गाणं होतं विठ्ठलाचं.
पैसे मिलने में इन्हें आसानी हो.
जर आवडलंच तर लाईक करा.
अशी रुक्मिण झाली या
बावरी, रायाची झाली या नवरी.
विठुरायाची अशी
रुक्मिण झाली या बावरी, विठुरायाची झाली या नवरी.
घरात रुक्मिण रुसायची, तुला
पाहून हसायची.
घरात
रुक्मिण रुसायची, तुला पाहून हसायची.
लाडान
झाली या बावरी, लाडान झाली या बावरी, विठुरायाची झाली या नवरी, विठुरायाची झाली या नवरी.
अंध्याला मिळाली चांदण,
तुला मिळाली रुक्मिण. चांदाला मिळाली चांदण, इठूला मिळाली रुक्मिण.
अशी लाडान
झाली या बावरी, अशी लाडान झाली या बावरी, इठुरायाची झाली या नवरी, इठुरायाची झाली या नवरी.
भीमक राजाची लाडाची लेक दिसायला होती
लाखात ये. भीमक राजाची लाडाची लेक दिसायला होती लाखात ये.
अशी लाडान
झाली या बावरी, अशी लाडान झाली या बावरी, इठुरायाची झाली या नवरी, इठुरायाची झाली या नवरी, इठुरायाची झाली या नवरी.